रामकृष्ण हरी. आजच्या कवितेचं नाव आहे गाई पाण्यावर काय म्हणून आल्या. कवी नारायण मुरलीधर गुप्ते. गाई पाण्यावर काय म्हणून आल्या, का ग गंगा यमुना या मिळाल्या. उभय पितरांच्या चित्त चोरटीला, कोण माझ्या बोलले गोरटीला. उष्ण वारे वाहती नासिकांत, गुलाबाला सुकविती काश्मीरात. नंदनातील हलविती वल्लरीला, कोण माझ्या बोलले छबेलीला. तुला लंकेच्या पार्वती समान, पाहुनिया होऊनी साभिमान. काय त्यातील बोलली एक कोण, आहा आली ही पहा भिकारीण. रत्न सोने मातीत जन्म घेते, राज राजेश्वर निज श्री धरीते. कमळ होते पंकात तरी येते, वसंत श्री सत्कार करायाते. पंक संपर्गे कमळ का भिकारी, धुली संसर्गे रत्न का भिकारी. सूत्र संगे सुमहार का भिकारी, कशी तूही मग मजमुळे भिकारी. नेत्र गोलातून बाल किरण येती, नाच तेजचा तवमुखी करीती. पाच माणिक अनेक हिरा मोती, गडे नेत्राव तव लवण तुळ येती. काय येते भूषण भुसवावे, विविध वसने वा अधिक शोभवावे. दान सीमा हो जेत निसर्गाची, काय महती त्या स्थली कृत्रिमाची. तुला घेईन पोलके मखमलीचे, कुंडी मोत्याचे फूल सुवर्णाचे. हौस बाई पुरवीन तुझी सारी, परी औरे हाह प्र प्रलय महाकारी. प्राण ज्याचे वर गुंतले सदाचे, कोड किंचित पुरविता नये त्यांचे. तदा बापाचे हृदय कैसे होते, नये वदता अनुभवी जाणती ते.
देव देतो सद्गुणी बालकांना, काय म्हणून आम्हास करंट्यांना. लांब त्याच्या गावास जाऊनिया, गूळ घेतो हे त्यास पुसोनिया. गावी जातो ऐकता त्याच काली, पार बदलून ती बालसृष्टी गेली. गळा घालून करपास रेशमाचा, वदे येते मी पोर अज्ञवाचा, वदे येते मी पोर अज्ञवाचा. धन्यवाद.